पावसाळ्यामध्ये मिठी नदी स्वच्छतेचा मुद्दा हा प्रामुख्याने ऐरणीवर येतो. महानगरपालिकेकडून सुद्धा स्वच्छता जी आहे नाल्यांची असू देत किंवा मिठी नदीची असू देत ती करण्यात येते आणि ह्याच मिठी नदीत यावर्षी अभिनेता डिनो मोरिया याचं नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेत होतं आणि याच आता पार्श्वभूमीवर आज एक नवीन अपडेट आहे. अभिनेता डिनो मोरिया याच्या घरांवरती आज आर्थिक गुन्हे शाखेची छापेमारी झालेली आहे. एकूण पंधरा ठिकाणांवर ही छापेमारी झालेली आहे आणि त्याच प्रकरणी आज नवीन ही एक अपडेट आता समोर येते. डिनो मोरियाची गेल्या काही दिवसांपासून कसून चौकशी जी आहे ती चौकशी करण्यात आली होती. यापूर्वी सुद्धा मिठी नदी गाळ उपसा भ्रष्टाचार प्रकरणातील तपासासाठी अभिनेता डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटनी याच्यावरती आर्थिक गुन्हे शाखेने बुधवारी म्हणजेच अठ्ठावीस मे रोजी त्याला आर्थिक गुन्हे शाखेचे जे कागदपत्रांसह त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि जवळपास आठ ते सहा तास ही जी चौकशी आहे ती चौकशी सुरू होते आणि आता याच प्रकरणी चौकशीनंतर आज ईडीची जी छापेमारी आहे ती छापेमारी आज झालेली आहे. मुंबईतल्या विविध ठिकाणी एकूण पंधरा ठिकाणांवर ही छापेमारी जी आहे ती झालेली आहे. मिठी नदीतील गाळ प्रकरण जे होतं ते मोठ्या प्रमाणावर गाजलेलं होतं, त्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा झालेली होती आणि बुधवारी अठ्ठावीस तारखेला डिनो मोरियाला महत्त्वाच्या कागदपत्रांसह चौकशीसाठी हजर राहण्याचे जे आदेश होते ते देण्यात आलेले होते आणि त्यानंतर जवळपास सहा ते आठ तासांपासून ही चर्चा जी आहे, जी चौकशी जी आहे ती सुरू होती आणि यापूर्वी डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ आठ तास सुद्धा त्यांची चौकशी झालेली होती. त्यावेळी त्यांनी जे पुरावे सादर केलेले होते, जे कागदपत्र सादर केलेली होती त्या पुराव्यांमध्ये त्या दाव्यांबाबत जे पुरावे म्हणून जे कागदपत्र अधिकाऱ्यांना सांगितलेले होते त्यानुसार बुधवारी ते आर्थिक गुन्हे शाखेसमोर हजर करण्यात आलेले होते. या प्रकरणी अटक आरोपी केतन कदम आणि डिनो मोरिया यांच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस या वर्षांच्या कालावधीमध्ये अनेक आर्थिक व्यवहार जे आहेत ते झालेले होते. डिनो मोरिया हे प्रकरण मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. अनेक राजकीय हेवेदावे किंवा राजकीय चर्चा सुद्धा या प्रकरणी राजकीय वर्तुळात सुद्धा पाहायला मिळालेल्या होत्या आणि एकूणच ह्या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अनेक राजकीय वक्तव्य सुद्धा पाहायला मिळालेली होती आणि आज या संदर्भात नवी अपडेट येत आहे. जी चौकशीनंतर आज छापेमारी जी आहे ती झालेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने ही छापेमारी केलेली आहे. यापूर्वी बुधवारी अठ्ठावीस मे रोजी त्यांना बोलवण्यात आलेलं होतं, चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं आणि जवळपास सहा ते आठ तास ही चौकशी सुरू होती आणि ह्या संपूर्ण चौकशीनंतरच प्रामुख्यानं ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या आणि आज मुंबईतल्या एकूण विविध पंधरा ठिकाणी ही संपूर्ण जी छापेमारी आहे आर्थिक गुन्हे शाखेची ती छापेमारी करण्यात आलेली आहे आणि आता हेच मिठी नदीचं जे प्रकरण आहे ते आता आणखीन पुढे नव्यानं काय वळण घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पण या संपूर्ण प्रकरणी आज ही नवीन माहिती हाती आलेली आहे. पोलिसांचा तपास दिवसागणिक वाढतो आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडनं आज ही संपूर्ण छापेमारी मुंबईतल्या पंधरा विविध ठिकाणी त्याच्या घरांवरती करण्यात आलेली आहे. ही आजची सगळ्यात महत्त्वाची डिनो मोरिया प्रकरणातली जी अपडेट आहे ती समोर येते आहे. येत्या काळात भविष्यात नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय वळण घेतं, पोलिसांच्या हाती आणखीन काय नवे पुरावे लागतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.